भीमेच्या तीराला ज्याचा रहिवास आहे अशा पांडुरंगाला माझा नमस्कार असो.
पांडवांचे भाग्य देखा न वर्णवेची सहस्त्रमुखा.
वा.
तू तयांचा पाठी राखा अंतर्बाह्य रक्षिसी.
अंतर्बाह्य रक्षिसी.
रक्षिसी.
श्रीधर स्वामी म्हणतात, पांडवाचे भाग्य देता देखा न वर्णवे सहस्त्रमुखा. पांडवाचं किती भाग्य, किती भाग्य, हजार तोंडाचा शेष त्यानं वर्णन करायचं ठरवलं तरी त्यांचं भाग्याचं वर्णन होणार नाही. एवढे भाग्यवान आहेत तरी त्या भाग्यवंताची तू पाठ रक्षण करतो. भाग्यवंताची पाठ रक्षण करायची गरज नाही महाराज, आपोआप त्यांना यश येतं. तरी सुद्धा त्या पांडवाचं संरक्षण मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवारया. अशा प्रकारे त्या भाग्यवंत पांडवाचं तू रात्रंदिवस संरक्षण करीत आहेस आणि त्याच न्यायाप्रमाणे माझं सुद्धा संरक्षण तुम्हाला देवा करायचं आहे. मी कथा लिहू लागलेलो आहे आणि कथा लिहित असताना माझं संरक्षण करायचं आहे अशा प्रकारे म्हणतात.
मागे भीष्म पर्व संपले, आता द्रोण पर्व आरंभिले. ते अत्यंत रसागळे सादर श्रोते परिसिजे.
अहो श्रीधर स्वामी म्हणतात, देवा पाठीमाग भीष्म पर्व संपलेले, आता द्रोण पर्व चालू होणार आहे आणि हे सुद्धा गोड आहे म्हणून सांगितलं. रस आगळे, आगळा वेगळा रस आहे महाराज या सुद्धा पर्वाचा. जसा भीष्म पर्वाचा रस आगळा वेगळा होता आणि रस जर आगळा वेगळा असला ना, एक गिलास माणूस जास्त घेतो महाराज. आणि जर सर्वसाधारण असला की पहिला गिलासच बळतच पितो. हो, रस हा सुद्धा आगळा वेगळा आहे. जसा भीष्म पर्वाचा रस होता आणि त्याच पद्धतीनं या द्रोण पर्वाचा सुद्धा रस आगळा वेगळा आहे. आणि ते सुरते सज्जनानं हो अति महाराज काळजीनं तो प्यावावा, थोडाही वाटोळं करू नये, जेणेकरून तो रस पेल्यानंतर ब्रह्मरस घेई काढा तेने पिरा वारेल, अशा प्रकारचा रस आहे महाराज. ब्रह्मरसाचा जर काढा घेतलात कुठल्याच प्रकारची देहामध्ये पीडा राहणार नाही आणि त्या प्रकारचा हा रस आहे आणि तो मला श्रोत्याच्या पुढं मांडायचा आहे असे श्रीधर स्वामी पांडुरंगाला म्हणतात.
पदकामध्ये नायक हिरा तैसे द्रोण पर्व अवधारा.
वा. शाबास.
उरी न उरे दोष मात्रा श्रवण करिता साक्षेपे.
श्रवण करिता साक्षेपे.
पदका माझी हिरा तैसा शोभे खरा. होय, पदकामध्ये हिरा असतो महाराज, हिरा पदक असतो आणि त्या पदकामध्ये हिरा असतो आणि ते पदक एवढं साजिरं दिसतं, एवढं शोभायमान दिसतं, कशामुळं? हिऱ्यामुळं. आणि त्याच पद्धतीने हे भीष्म पर्व महाराज हिऱ्यासारखं, आणि ते भीष्म पर्व ऐकायचंय, सादर होऊन ऐकायचंय महाराज, साजिरं हो, झोपी न जाता तिकडं ते दिवसभर कार्य केलंय त्याच्यात मन न घालता आपण इथं बसलेलो असतो आणि दिवसभर काय केलंय ते तिकडं जातं महाराज मन, ध्येय इथं असतो. आमच्या अशोक महाराज तर झोपतातच हो, दिवसभर तिकडं सिमेंट कालविलेलं असतंय, त्यांचं प्लास्टर चालू आहे, ववी वाचितात झोपातात, मी सांगू सर ते झोपातात, मी तर वर सांगतो पुन्हा ववी हुडकीत नाही, जाऊ द्या, गेलं हरकत नाही, हरकत नाही, जाऊ द्या त्याच्यात. अशा पद्धतीनं साजीर होऊन ऐका म्हणतात श्रीधर स्वामी. काय म्हणतात? साजीर होऊन ऐका आणि तेने पिढा वारेल. जी का आपल्या पाठीमागं जी काय पिढा आहे का, साजरं होऊन ऐकलं की निश्चित पिढा वारल्याशिवाय राहणार नाही. असा हा रस आहे किंवा ही कथा श्रीधर स्वामी आपल्याला सांगतात.
जे ते माजला वीर रस ऐकता चतुरा परम सुरस, जन्मे जयास पुसे वंशम पायणास, सांग विशेष कथा पुढे.
अ श्रीधर स्वामी म्हणतात जो का युद्धाचा रस आहे का तो माजलेला आहे आणि तो रस जन्मेजय ऋषीला वैश्य आपलं जन्मेजय राजा वैशंपायन ऋषीला विनंती करतात. भीष्म पर्व ऋषी महाराज मी ऐकले, आता द्रोण पर्व मला ऐकायचे आहे, माझी उत्सुकता लागलेली आहे, मला द्रोण पर्व ऐका वाटत आहे, म्हणून करता ते तुम्ही सांगा. असं त्या ठिकाणी वैशंपायन ऋषीला राजा जन्मेजय राजे विनंती करतात.
गंगात्मज पौडला शर पंजरी, मग समर माझ विला कोणे परी, व्यास शिष्य मने अवधारी, जन्मे जया राजेंद्रा.
अ भीष्म पर्व संपता भीष्माचार्य शेरपंजरावर पडले. मग कौरव पांडवाचं युद्ध चालू होणार आहे. मग युद्ध करण्यासाठी कोण येणार आहे? तर वैशंपायन ऋषी म्हणतात आता पुढं जी काय वीररस आहे किंवा युद्ध आहे आणि ते युद्ध ऐकण्यासाठी सादर हो, मी सांगत आहे, अशा प्रकारे त्या ठिकाणी म्हणतात.
शंतनू अनुज पडलियावरी, शोभा न दिसे प्रतनेवरी, जैसी विगत दवा नारी, की निमग्ना सलिलावीन.
ओ भीष्माचार्य ज्यावेळेस पृथ्वीवर पडले त्यावेळेस त्या युद्धाची शोभाच निघून गेली महाराज. जे युद्ध चालू होतं कौरव पांडवाचं, त्या युद्धामध्ये भीष्माचार्य रणांगणामध्ये पडले त्यावेळेस त्या युद्धाची शोभा निघून गेली. जशा पद्धतीनं पती मेल्यानंतर स्त्रीचं आयोपण निघून जातं, ती मेल्यानंतर स्त्रीचं आयोपण निघून जातं, स्त्री सोबत नाही महाराज. किंवा मोठीची मोठी नदी आहे महाराज, पण तिच्यात पाणीच नाही आहे, तशी ती नदी सोबत नाही. त्या पद्धतीनं ते रण विधवा दिसू लागलं महाराज, किंवा नदीसारखं दिसू लागलेले, त्याची शोभा निघून गेली. अशा प्रकारे वैशंपायन ऋषी राजा जन्मेजय राजाला सांगतात.
बंगली नौका महाजळी, बुडावया जैसी डळमळी, तैसीच चमू त्या काळी, भय व्याप्त दिसतासे.
भयव्याप्त दिसतासे. एखादी नौका मध्यभागी समुद्राच्या ठिकाणी जावा महाराज, आणि त्या नौकेला छिद्र पडावा, सुराख पडावा, मग ती डळमळ डळमळ पाणी मधा शिरतन ती डळमळ डळमळ बुडण्यासाठी करते. आणि ती अवस्था कौरव सैन्याची झाली महाराज. ज्यावेळेस भीष्माचार्य रणांगणामध्ये पडले का, आणि त्यावेळेस ज्या नावेची जशी डळमळ डळमळ होते, बुडण्याचा प्रयत्न करते, नाव बुडतेच. आणि त्या पद्धतीनं कौरव सैन्य बुडण्याच्या आकारात आहे किंवा पळण्याच्या आकारात आहे, अशी अवस्था भीष्माचार्य पडल्यानंतर कौरव सैन्याची झाली म्हणून सांगतात.
भीष्मासी बाण उशी देऊन, कौरव पांडव करीती नमन.
वा.
करोनिया प्रदक्षिणा, मग युद्धासी प्रवर्तले.
भीष्माचार्याला उशी दिली. भीष्माचार्याचं मुंडकं खाली लोळत होतं महाराज, डोक्याला बाण एकही नव्हता, सर्व देहाला बाण होते आणि डोकं खाली लोंबत होतं, जसं पलंग अपुरा असावा आणि माणसाचं डोकं मागं सरकावा आणि ते डोकं कसं खाली लोंबतं, त्या पद्धतीनं भीष्माचार्याचं डोकं लोंबत होतं. अर्जुनानं उशी दिलेली आहे.
सरळ झालं महाराज. उशी दिल्यावर माणसाचं डोकं जसं सरळ होतं आणि त्या पद्धतीनं भीष्माचार्याचं डोकं झालं. भीष्माचार्याला कौरव पांडवांनी नमस्कार घातला, दर्शन घेतलं. कार्य काय आपलं पुढं दर्शन घेऊन युद्ध करायचंय आणि ते युद्ध करण्यासाठी कौरव आणि पांडव निघालेले आहेत. आता ते युद्ध होणार आहे, आपल्याला उद्याच्याला ऐकायचं.